आणि यानंतरची बातमी मुंबईमधून. मिठी नदीला पडलेला भ्रष्टाचाराची घट्ट मिठी सैल व्हायचं काही नाव घेत नाहीये. प्रत्येक वेळी नव्या नावांची भर तितकी पडते. आता मिठी घोटाळ्यामध्ये बॉलिवूडची नावं जोडली जातात. आता तुम्ही म्हणाल, मिठीच्या काळ्या चिखलाचा बॉलिवूडशी काय संबंध? हा संबंध आहे वाया पॉलिटिक्स. राजकीय नेत्यांचे आणि कंत्राटदारांचे संबंध, राजकीय नेत्यांचे आणि बॉलिवूडचे संबंध, या समीकरणामधून मिठीचा घोटाळा बॉलिवूडपर्यंत पोहोचलाय. आता तो कसा, तो या रिपोर्टमधून बघा.
दिनू मोर्याची कदमच्याशी संबंध प्रस्तावित. माझ्याकडे गेल्या 85 पासूनचे हिशोब आहेत.
त्यांचा फोटो तर प्रधानमंत्री महोदयांबरोबर आहे क्रिसमसची पार्टी करताना. माझ्यासोबत कुठे क्रिसमसची पार्टी केली? PM साहेबांसोबत केली.
उद्धवजी आणि आदित्यजी ठाकरेंच्या नेतृत्वात चालणाऱ्या महानगरपालिकेने 1 लाख कोटी रुपये खर्च केला.
ही दोन दृश्य बघा. मुंबईकरांच्या आशीर्वादानं काळी कभिन्न पडलेली मिठी आणि दुसरीकडे पांढऱ्या शुभ्र कुर्त्यातला डिनो मोरिया. या दोघांचा एकमेकांशी मुंबईकर असण्यापलीकडे काय संबंध, असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर ऐका. मिठी नदीच्या गाळ उपशामध्ये अभिनेता डिनो मोरियाचा हात बरबटल्याचा संशय पोलिसांना आहे आणि म्हणूनच आज हाच अभिनेता चौकशीसाठी आर्थिक गुन्हे शाखेच्या कार्यालयात दाखल झाला.
अभिनेता डिनो मौर्य हा ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार आदित्य ठाकरे यांचा खास मित्र. त्यावरूनच राजकारण सुरू झालंय. पण हे पाहण्याआधी नेमकी डिनो मौर्याची चौकशी का करतायत हे जाणून घेऊया.
डिनो मोरिया हा ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार आदित्य ठाकरेंचा खास मित्र. त्यावरून राजकारण सुरू झालंय, पण ते पाहण्याआधी डिनो मोरियाची चौकशी नक्की का होतीये ते जाणून घेऊया. मिठी नदीच्या गाळ उपशामध्ये घोटाळा झाल्याचा आरोप झाला. 65 कोटींच्या घोटाळ्यात केतन कदम, जय जोशी हे दोघे मुख्य आरोपी अटकेत आहेत. या दोघांनी मॅटप्रॉप या कंपनीकडून गाळ उपसण्यासाठी यंत्र घेतलं. यंत्राच्या भाड्यापोटी बीएमसी कडून भरमसाठ रक्कम वसूल केली. केतन कदमच्या कॉल रेकॉर्डमध्ये डिनो मोरियाचा नंबर सापडला. त्या तपास अधिकाऱ्यांच्या मते बीएमसीचे अधिकारी आणि मॅटप्रॉप कंपनीच्या अधिकाऱ्यांमध्ये आर्थिक साटलोट आहे. याच्याच तपासात कॉल रेकॉर्डमध्ये डिनो मोरियाचं नाव पुढे आलं आणि त्याची चौकशी सुरू झाली.
योबो इंडिया नावाची कंपनी आहे, त्यावर कितीतरी कंपनी आहेत. दिनू मोरिया हा कदम एक आहे, केतन कदम मिठी नदी प्रकरणात अटकेत आहे.
दिनू मोर्याची कदमच्याशी संबंध प्रस्तावित. माझ्याकडे गेल्या 85 पर्सेंटचे हिशोब आहेत.
फोटो तो प्रधानमंत्री महोदयांबरोबर आहे क्रिसमसची पार्टी करताना. माझ्यासोबत कुठे क्रिसमसची पार्टी केली? PM साहेबांसोबत केली. पण मुळात तुम्हाला हेच सांगतो ना मी, पहिली गोष्ट म्हणजे आम्ही जे प्रश्न विचारतोय सत्तेत कोण आहे? सत्ताधारी विरोधकांना प्रश्न विचारतायत आणि श्रेय घ्यायला फीत कापायला तुम्ही जिथे पुढे असता तिथे मग जे काही चुकतं तिथे मान्य करून चूक दुरुस्त करायला पण पुढे या, तेवढी हिंमत आमच्यात होती.
भाजपनं या घोटाळ्याचे तार थेट मातोश्रीशी जोडले आणि मग सुरू झालं राजकारण.
1 लाख कोटी खर्च करून मुंबईतल्या पावसाच्या पाण्याचा निचरा करणारा आउटलेट समुद्र सपाटीच्या वर उद्धवजी आणि आदित्यजी तुम्ही का नाही आणलं? 1000 कोटी रुपये खर्च झाले. मिठी तर हे आता गोडबंगाल झालंय. कामाच्या MOU मिठीच्या गाळे सफाईच्या बाबतीत ज्यांच्याशी केले त्यातल्या काही व्यक्ती मृत होत्या, मृत व्यक्तींशी MOU झाली. आदित्यजींनी उद्धवजी ही किमया तुमची कुठली?
आज तुम्ही मला दिनू मोरिया हे आदित्य ठाकरेंचे जवळचे मित्र आहेत. तुमच्या डोळ्यासमोर भाजपाचे आमदार रस्त्यात कांड करतायत, लैंगिक कांड करतायत, त्यांना प्रश्न विचारले का? दिनू मोरिया असेल त्यांचा मित्र, त्यांनी त्याचा जर स्वतंत्र व्यवसाय काय केला असेल आणि तो चुकीचा असेल तर त्याला शिक्षा झाली पाहिजे. या मताशी आदित्य ठाकरे आणि सगळेच आहोत आम्ही.
डिनो मोरिया आणि त्याचा भाऊ सँटिनो मोरिया या दोघांचंही मिठी घोटाळ्यातल्या आरोपींशी थेट आर्थिक संबंध असल्याचा संशय पोलिसांना आहे आणि त्यामुळेच सोमवारी आणि आज अशी त्याची 2 दिवस चौकशी झाली.
ते चौकसीमध्ये जे काही ऑफिसर अरेस्ट झालेले आहेत, त्याच्यामध्ये एक नाव आलेलं आहे, म्हणजे एक फिल्म ॲक्टर दिनू मोरिया एक संशयित आरोपी आहे, कंत्राटदार आहे, कॉन्ट्रॅक्टर आहे. त्याच्याबद्दल त्यांचे काहीतरी खूप फोनवर वार्ता झालेली आहे, संभाषण झालेली आहे आणि त्यासाठी त्या आरोपाने मुंबई पोलीसतर्फे दिनू मोरियाची चौकशी झालेली आहे 8 तास.
मिठी नदीतल्या गाळामुळे मुंबईला अनेकदा पुराची मगरमिठी बसते. लाखो लोक खोळंबतात, अनेकांचे संसार देशोधडीला लागतात. त्यामुळे या मिठीच्या भ्रष्टाचाराच्या गाळात रुतलेल्या प्रत्येकाला शासन झालंच पाहिजे. पण फक्त राजकीय स्कोर सेटल करण्यासाठी ही चौकशी होत असेल तर त्यालाही आळा बसलाच पाहिजे.
आता पुन्हा एकदा अभिनेता डिनो मौर्यचं नाव मिठी नदी भ्रष्टाचार प्रकरणात जोडलं गेल्याने आदित्य ठाकरे अडचणीत येणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. त्यातच काही दिवसात मुंबई महानगरपालिका निवडणुका देखील तोंडावर आल्याने सत्ताधारी हाच मुद्दा लावून धरणार का आणि आदित्य ठाकरेंना झोडपून काढणार का हे बघणे देखील तितकंच रंजक ठरणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट प्रतीक जाधवसह मी भाग्यश्री प्रधानाचार्य, NDTV Marathi, Mumbai.